नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. सावकारीच्या त्रासाला कंटाळून नांदगावला तरुणाची गळफास घेत आत्महत्या. सावकारीच्या त्रासाला कंटाळून नाशिकच्या नांदगाव येथील एका तरुणाने आत्महत्या केली. खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले असून राहुल भोसले वय 29 असे या आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी राहत्या घराच्या लोखंडी पाईपला साडीने गळफास घेतला. सावकार लोकांकडून 20 ते 30% व्याजदराने पैसे घेतले असल्याचे त्याच्या आईने सांगितले आहे. मुद्दलापेक्षा अधिक व्याज देऊनही सावकाराकडून वसुलीसाठी मानसिक त्रास दिला जात असल्याने या मानसिक छळाला ताणतणावास कंटाळून आत्महत्या केली असल्याचे त्याच्या आईवडिलांनी सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
कल्पना अशोक भोसले, राहुल माझा मुलगा. त्यांनी लोकांकडनं 20% काही 25-50% असे पैसे घेतले.
कोणत्या लोकांकडून घेतले होते?
ते कोणत्या लोकांचे नाव मला काहीच माहिती नाही आहे, पण फक्त सांगायचं का मी पैसे घेतलेले बा.
किती पैसे घेतले होते?
किती घेतले हे पण कल्पना नाही मला.
नाही, बरं.
आम्हाला त्यांनी घरात काहीच सांगितलेले नव्हतं, पण परस्पर तो काम करून घ्यायचा. आम्हाला घरात चौकशी काहीच केली नव्हती. 15-20 दिवसापासून मुलगा जेवण करत नव्हता, काय नव्हता. मला मुल मानसिक तगादा करता बा एवढं तो सांगायचा. हो, आणि आता हे सगळं काही न्याय आम्हाला मिळावा अशी विनंती.
दीपक पाटील म्हणून बोलतोय. शेजारीच, राहुलच्या शेजारीच आहेत ना, माझी जिजामाता नावाची प्रिंटिंग प्रेस आहे. एक वाजता मला घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळेस आहेत ना, तिथं आहे ना नातेवाईक लोक जमा झालेले होते आणि राहुल बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्याकडे पण यायचं जायचं. तो कंटिन्यू टेन्शनमध्ये राहायचा. त्याला आम्ही विचारायचो की काय रे बाबा, का बरं टेन्शनमध्ये, चहा का बरं पित नाही, जेवण का बरं करत नाही, बसत का बरं नाही? तो म्हणा मला लय कर्ज झालेले, लय लोक त्रास देत आहे. कधी बघावा तर तो फोनवरच राहायचा आणि फोन आला की त्याचे हातपाय असे थरथर करायचे. पण त्याला लोकांचे नाव विचारले, कोणी सावकार आहे का, कोणाचे पैसे आहे का, आपण चार माणसं एकत्र होऊ, मिटिंग घेऊ, बसू. तो म्हणायचा मी सांगल सांगल, पण आज अशी खबर 1 वाजता मला मिळाली की राहुलच सांगणारच माणूस आमच्यात आता राहिलेला आणि त्यांच्या कुटुंबाला प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत योग्य न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.